नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा झाला.
ऑफिसला आहे.
काय म्हणता? आमंत्रण द्या. तुम्ही घरचे माणसं आहे, तुम्ही आले पाहिजे. आमंत्रणाचा काय विषय? चंपवते ऑफिसमध्ये आज. हो.
माझं नाव विकास राठोड. अ, मी जालना तालुक्यातून अ, भाऊच्या वाढदिवसासाठी आलेलो आहे आणि अ, विधानसभेच्या अ, काळात भाऊंसोबत आम्ही एक महिना प्रचारासाठी होतो. भाऊंचा विकास बघून महाराष्ट्रात अ, खूप काही विकासाच्या प्रगती पथावर काम केलेलं आहे भाऊनी आणि जालना जिल्ह्यात पाचशे कोटीपेक्षा जास्त अ, भाऊनी काम केलेलं आहे. अ, जालना जिल्ह्यातच नव्हे तर अ, महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात केलेलं आहे. आणि मी एका छोट्याशा ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि अ, माझं काही अ, एवढं वय पण नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवून भाऊनी माझ्या गावात साठ लाखाचं काम दिलेलं आहे. म्हणून आमची जालन्याची टीम, नितेश भाऊ जाधव, अ, श्यामभाऊ पवार, हे सर्व आम्ही जालन्याच्या जालन्याच्या टीमने भाऊचा वाढदिवसासाठी आलो आहे आणि भाऊला मी अ, दीर्घायुष्य लाभो हीच मी सेवाभायाचरणी प्रार्थना करतो आणि आई जगदंबेला वंदन करून भाऊला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
एक नंबर, क्या बात.
अ, भाऊ म्हणजे आमच्या चिंचोली गावची शान. मी पण चिंचोली गावचा. भाऊ आमच्या प्रत्येक गाव गावातल्या प्रत्येक व्यक्तीचं, लहानातल्या लहान, मोठ्यातल्या मोठा, म्हणजे कुठल्याही व्यक्तीचं फोन जर आला तर भाऊ लगेच लगेच म्हणजे त्या का- कामाला सहकार्य आणि म्हणजे प्रत्येक सुखात दुःखात सगळ्या कार्यामध्ये तुमचा एकदम प्रत्येक व्यक्तीला पाठिंबा आहे. भाऊला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भाऊ पुढील पुढील वाढदिवसानिमित्त खूप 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 शुभेच्छा.
डॉक्टर मुकेश राठोड, नवनिर्माण बंजारा क्रांती सेना राष्ट्रीय अध्यक्ष. आज ज्या सोहळ्याला अभिष्ट चिंतन सोहळा रमेशभाऊ पवार, आज तुम्ही बघताय की दिवसभर, आजचाच दिवस नाही पण यापूर्वीचे तीन दिवसापूर्वपासून ज्या व्यक्तीच्या ठिकठिकाणी वाढदिवसानिमित्त प्रोग्राम चालू आहे. आत्ताच आमचे सहकारी आडगाव बुद्रुकचे बोललेत. मित्रांनो, आज या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्या सर्कलमध्ये, ज्या विधानसभेमध्ये भाऊनी आता झुंज लढवली, त्याच मतदारसंघामध्ये शाळेवरती दोन दिवसापासून शालेय शिक्षण वाटप, एखादा उमेदवार जर तिथून पराभूत झाला तर त्या सर्कलकडं डोकावून सुद्धा पाहत नाही. पण हे व्यक्तिमत्व आज सुद्धा शांत नाही आहे आणि तिथले लोकंसुद्धा त्यांच्यावरती प्रेम करायला शांत नाही आहेत. आज तुम्ही बघत असाल की या ठिकाणी आज मोठ्या संख्येमध्ये युवा पिढी असेल, मोठा जल्लोषामध्ये नेते मंडळी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा गावकरी असतील, प्रत्येकाने भाऊला आज वाढदिवसाच्या सगळ्या शुभेच्छा दिल्यात. येणाऱ्या काळामध्ये तर नक्कीच मी सांगू इच्छितो, भाऊला वाढदिवसानिमित्त येणाऱ्या काळामध्ये भाऊ विजय आपलाच आहे आणि आमदार हा शब्द नक्कीच आपल्याला लागणार आहे.
आडगाव बुद्रुक. भाऊचा आमचा परिचय आडगाव बुद्रुक जिल्हा परिषद इलेक्शनपासून आहे. ज्यावेळेस भाऊ पहिल्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य झाले आडगाव सर्कलचे आणि तिथून सनी भाऊचं कार्य चालू झालं. भाऊचं काम असं आहे की छोट्या मोठ्यानी कोणी फोन करा केव्हा फोन करा, भाऊ किती बिझी असले किंवा भाऊ काही अडचणीत असले किंवा दुःखात बी असले तरी भाऊ फोन घ्यायचे, लोकांचे कामं करायचे आणि आता बी सध्या बी कामं करतायत. भाऊने जेवढं आमच्या सर्कलमध्ये आतापर्यंत एकाही आमदारने किंवा कोणी काम केलेलं नाही एवढं काम भाऊने आमच्या सर्कलमध्ये केलेलं आहे.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझं नाव श्री हरिविष्णू लोखंडे, आडगाव.
तुमचं नाव सांगा.
सकाळच्या वेळेपासून
माझं नाव
एक मिनिट स्टार्ट. हा,
माझं नाव मोरेश्वर उत्तम राठोड, सरपंच वरवंडी खुर्द, पैठण तालुक्यातून आम्ही अ, भाऊंच्या वाढदिवसासाठी इथं जमलेलो आहे. सर्व ग्रामीण भागातून सर्व समाज बांधव इथं भाऊंच्या वाढदिवसासाठी जमलेले. भाऊ ट्वेंटी फोर आवर इथं समाजासाठी अवेलेबल असतात. सुखात असो, दुःखात असो, वाढदिवस असो, छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या सुखादुःखात भाऊ सहभागी असतात. म्हणून आज सर्व बांधव इथं त्यांच्या वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहे. आम्ही भगवंत चरणी, संत सेवालाल महाराज चरणी अशी प्रार्थना करतो, भाऊंना उदंड आयुष्य लाभो, भाऊंना खूप मोठं यश मिळो.
कोण कोण आले तिथं?
आम्ही अ, जवळपास आता आमच्या पैठण तालुक्यातून अ, भारतीय जनता पार्टीचे काही आहेत, आम्ही शिंदे गटाचे आहोत. म्हणजे भाऊंचं अ, सगळ्या पक्षात सगळीकडं चांगला जिव्हाळ्याचे संबंध आहे.
भाऊ सुखा दुःखात काम होईल.
सर्वांना सुखादुःखात काम आहे.
भाऊचं काम फुलंब्री मतदारसंघात खूप छान आहे. त्यांचं नाव काय म्हणतात त्याच्याबाबत?
तर आता आम्ही तर पैठण मतदारसंघातले आहोत, पण फुलंब्रीतले जे आमचे मित्र मित्रपरिवार आहे त्यांच्याकडून आम्हाला कळतं की भाऊचं काम तिकडं चांगलं आहे. ह्यावेळेस जरी अपयश आलेलं असलं तरी पुढच्या वेळेस नक्की भाऊंना यश मिळेल.
ते आमचे लोखंडे पाटील बोलते का? बरोबर, भाऊ, तुमचं नाव सांगा.
सदाम भालेकर.
काय सांगा भाऊच्या वाढदिवसानिमित्त?
वाढदिवसाच्या वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा. मी आडगाव सर्कलमधला आहे. त्यांच्या आडगाव सर्कलमध्ये भरपूर कामं केलेले आहे भाऊना. खूप चांगले काम केले फुलंब्री.